खरं तर मुंबई, पुणे आणि नागपूर म्हणजे महाराष्ट्र आहे का, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, त्यांनी अनेक मुद्दे मांडले, त्या प्रत्येक मुद्द्यावाईज मी त्यांना सवाल केले. जो एम यू टी पी आहे म्हणजे मुंबई अर्बन ट्रान्सपोर्ट प्रोजेक्ट, याची मूळ किंमत किती आहे ती त्यांनी सांगितलं पाहिजे. आता समजा मोठी किंमत आहे, असं असताना याला दरवर्षी तरतुदी होत असते, आता पुढच्या वर्षी ऑटोमॅटिक होणार, त्याच्यात काय जर पूर्ण झाला तर. त्याच्यानंतर जो त्यांनी Mumbai Ahmedabad high speed railway प्रकल्प, याच्यात मला महाराष्ट्रातल्या एखाद्या व्यक्तीनं या कामाला मोठा निधी द्यावा असं मागणी केलेला एखादा व्यक्ती दाखवा. गुजरातसाठीचा प्रकल्प तो महाराष्ट्राच्या नावावर का खपवता, हा माझा मान्य मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे. जो क्लस्टरचा मुद्दा, इकॉनॉमिक क्लस्टरचा आहे, याचा फायदा कसा होणार त्याची स्पष्टता येण्याची आवश्यकता आहे. दुसरं, त्यांनी महाराष्ट्रातल्या वेगवेगळे मार्ग, ग्रामीण जोड सुधार प्रकल्पाला सहाशे त्र्याऐंशी कोटी दिलं म्हटलेलं आहे. आता या महाराष्ट्रामध्ये महामार्गाची लांबीच तेहतीस हजार आहे, समजा ठीक आहे, महामार्गासाठी नाही, याच्यात ग्राम सुधारसाठी त्यांनी म्हटलेलं आहे. ग्रामपंचायती सत्तावीस हजाराच्या वर <clears throat> या महाराष्ट्रात आहे. मग ह्या सहाशे त्र्याऐंशी कोटीचा निधी या महाराष्ट्राला ग्राम सुधार, जोड सुधार रस्त्यासाठी कशा पद्धतीनं आहे? म्हणजे मी त्याला उत्तर दिलं की एखाद्या मुलाने कॅडबरी मागावी आणि त्याच्या हातात एखादी लिमलेटची गोळी द्यावी, अशा प्रकारे हा प्रकार आहे. दुसरा, ॲग्री ॲग्री बिझनेस नेटवर्कसाठी पैसे दिले, पण यापूर्वी सुद्धा जे घोषित वेगवेगळे झालेले आहे. सप्तर्षीचं त्यांनी दोन वर्षापूर्वीचं बजेट होतं, त्याच्यात महाराष्ट्रासाठी घोषणा केली होती, त्याचं काय झालेलं आहे? महाराष्ट्रासाठी वेगवेगळ्या योजना सांगितल्या होत्या, याचा शेतकऱ्यांना काय फायदा झालेला आहे? आणि म्हणून हा प्रश्न मी केला आहे. नदी, मग वेगवेगळे प्रकल्प त्यांनी सांगितले, नाग नदी सुधार प्रकल्प, मुळा मुठा नदी संवर्धन. भारतीय जनता पार्टी हिंदुत्वाचा मोठा आव्हान ते निवडणुका आल्या की देहूला जातात, आळंदीला जातात, पंढरपूरला जातात, वेगवेगळी नाटकबाजी भारतीय जनता पार्टीची आध्यात्मिक आघाडी करते. आणि मग आत्ताच्या घडीला जी इंद्रायणी रसायनानं फेसाळते, याचं पाणी यांना दिसत नाही का? याच्याविषयी काय यांनी सुधार प्रकल्प राबवलेला आहे? आणि म्हणून वारकऱ्यांच्या भावना जपण्याची आवश्यकता आहे. पण यांना मला असं वाटतं लाठ्या वारकऱ्यावर लाठ्या चालवणाऱ्या सरकारला वारकऱ्याच्या भावना आणि इंद्रायणीचं महत्त्व काय करणार, हा माझा सरकारला माझं सांगणं आहे. दुसरी गोष्ट, या सगळ्या याचा अर्थ असा आहे की या देशामध्ये सगळ्यात जास्त जी एस टी भरणारं कोणतं राज्य असेल तर ते महाराष्ट्र आहे.
आणि हा सगळा पैसा महाराष्ट्र तो गोळा केला जात असताना यातला महाराष्ट्राला किती टक्के वाटा मिळतो हा एक प्रश्न आहे. केंद्राने जे बजेट जाहीर केलं, निवडणूक आहे म्हणून मोठ्या प्रमाणावर बिहारला म्हणजे बिहारच्या पदरामध्ये मोठ्या प्रमाणावर निधी सरकारने टाकलेला आहे. म्हणजे महाराष्ट्राने जी एस टी भरत जावा, महाराष्ट्राने कोणती अपेक्षा ठेवू नये आणि हा सगळा पैसा बिहारकडे निवडणुकीच्या गरजेपुरता जावा अशा प्रकारची भूमिका केंद्र सरकारची दिसते. आणि म्हणून मला असं वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदयांनी या विषयावर सुद्धा सगळं बोलायला पाहिजे होतं. खऱ्या अर्थानं सांगायचं तर या महाराष्ट्राच्या, ग्रामीण महाराष्ट्राच्या आणि ओव्हरऑल महाराष्ट्राच्या पदरात काहीही पडले नाही अशा प्रकारची आताच्या या बजेटची स्थिती आहे.
शेतकऱ्यां.
पण या शेतकऱ्यांच्या पदरात काय पडलं? निर्यात धोरणविषयी सरकार बोललेलं आहे. शेतकऱ्यांचं कोणता माल निर्यात केला जातो? कापूस केला जातो, सोयाबीन केलं जातं. आज सगळ्या पद्धतीनं आयात मोठ्या प्रमाणावर केली जाते आणि शेतकऱ्यांचा माल मग कांदा असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल, बिलकुल निर्यात धोरण सरकार म्हटलं, त्यांनी चार इंचिन काय सांगितलेलं आहे त्यातलं निर्यात धोरण एक आहे. निर्यात धोरणामध्ये सरकार तर आयातीवरच भर देतं, निर्यातीवर कुठे भर देत आहे? त्यामुळे शेतकऱ्याच्या पदरी पूर्णपणे काहीच पडणार नाही अशा पद्धतीनं सरकारनेच खबरदारी घेतलेली दिसते. या शेतकऱ्यांशी सरकारला कोणतंही घेणं देणं नाही हे आताच्या स्थितीला दिसतं. महागाई, ही महागाई कमी करण्यासाठी सरकारने काय पावलं उचलले तर मला असं वाटतं कोणते पावलं सरकारने उचललेली नाही.